खूप जास्त प्रमाणात जर शारीरिक कमजोरी जाणवत असेल तर काय सेवन करावे याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा मित्रांनो आपण पाहतो बदलती जीवनशैली बदलते वातावरण यामुळे शारीरिक कमजोरी बऱ्याच जणांना जाणवते लहान मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा कमी पाहायला मिळते तर शारीरिक कमजोरी जाणू नये म्हणून तुम्हाला मित्रांनो आहारामध्ये किंवा आहारानंतर तुम्हाला चार ते पाच खजुरांचे सेवन दररोज करायचे आहे खजुरांमध्ये असे गुणधर्म आहेत जे आपल्या शरीराची शारीरिक कमजोरी दूर करण्यासाठी फायदेशीर आहे दुसरे म्हणजे तुम्हाला किवी फळ दररोज खायचे आहे जोपर्यंत तुम्हाला एकदम व्यवस्थित नाही वाटत शारीरिक कमजोरी दूर नाही होत तोपर्यंत तुम्हाला दररोज एक किवीचे फळ सेवन करायचे आहे याने सुद्धा तुमची शारीरिक कमजोरी दूर होण्यासाठी मदत होते मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच खूप सारे व्हिडिओज नवनवीन येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत ते सुद्धा तुमच्यापर्यंत येत राहतील तर मित्रांनो कमजोरी शरीराची कशी दूर करायची व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद